नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेटरिना या कंपनीच्या लिक्विड BoviGro या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती कालवड संगोपन त्या ठिकाणी करत असाल तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आपल्यासाठी आहे. मित्रांनो, कालवड संगोपन करत असताना या BoviGro औषधाचे जे काही फायदे आहेत ते देखील अतिशय चांगले आहेत आणि या औषधाचे जे काही रिझल्ट आहेत तर ते देखील अतिशय सुंदर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, या BoviGro औषधासोबत आपण आपल्या कालवडींमध्ये आणखी कुठल्या औषधांचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्याला या लिक्विडचा जो फायदा आहे तो आणखी त्या ठिकाणी चांगला पाहायला मिळेल, तर त्या विषयावरती सुद्धा आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रथमतः मित्रांनो, आपण पाहूया की आपल्याला लिक्विड बोव्हिग्रोमध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या लिक्विडमध्ये इम्युनोग्लोब्युलिन्स दिलेले आहेत, त्यासोबतच अमायनो ऍसिड्स दिलेले आहेत, त्यासोबतच आपल्याला या लिक्विडमध्ये व्हिटॅमिन्स दिलेले आहेत आणि मिनरल्स दिलेले आहेत. मित्रांनो, जवळपास या लिक्विडमध्ये आपल्याला पन्नास प्रकारचे विविध घटक त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, या औषधाचे जे काही फायदे आहेत ते देखील अतिशय सुंदर आहेत आणि या औषधाचे जे काही रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर आपल्या कालवडींमध्ये केल्यानंतर त्यांना कुठले फायदे हे पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला पहिला होणारा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या कालवडींचे जे काही वजन आहे तर ते चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी या लिक्विड बोव्हिग्रोचा आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या कालवडींमध्ये त्यांचे वजन जे आहे तर ते वाढण्यासाठी विविध प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी निर्माण होत असतात. तर त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर आपल्या या कालवडींमध्ये केला तर आपल्याला निश्चितच आपल्या कालवडींमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी खूप चांगला फायदा झालेला हा पाहायला मिळेल. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या गायींमध्ये त्यांची डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांच्या ज्या कालवडी आहेत तर त्यांचे जे वजन आहे ते आपल्या अपेक्षेप्रमाणे होत नाही किंवा त्या खूपच त्या ठिकाणी बारीक आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा कालवडींमध्ये सुद्धा आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी वापर करून आपल्या कालवडींना त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या लिक्विड बोव्हिग्रोचा फायदा देऊ शकतो. मित्रांनो, या औषधाचा जो काही दुसरा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या कालवडींमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या लहान कालवडींमध्ये त्यांना विविध प्रकारचे त्या ठिकाणी आजार होतात. तर मित्रांनो, आपण त्या ठिकाणी या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर करून आपल्या कालवडींमध्ये होणारे जे काही विविध प्रकारचे आजार आहेत तर त्यांना टाळण्यासाठी आणि आपल्या कालवडींची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी सुद्धा चांगला फायदा हा घेऊ शकतो.
त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या या लहान कालवडींमध्ये त्यांची मरतूक होण्याचे जे काही चान्सेस असतात तर ते देखील खूप जास्त असतात. तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपण जर या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर केला तर आपल्या या कालवडींमध्ये त्यांची जी होणारी मरतूक आहे तर ती कमी करण्यासाठी किंवा तिला थांबवण्यासाठी देखील या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी आपण चांगला फायदा हा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या कालवडींना त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये जे होणारे मृत्यू आहेत तर ते टाळण्यासाठी देखील आपण या औषधाचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या लिक्विडचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर आपल्या कालवडींमध्ये केल्यानंतर आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या हाडांचा जो काही विकास आहे तर तो प्रॉपर करण्यासाठी आणि आपल्या पशूंच्या कालवडींचे जो काही ढाचा आहे तर तो चांगला ठेवण्यासाठी देखील आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या हाडांचा विकास जर चांगला झाला तर त्या ठिकाणी आपल्या कालवडींची वाढ चांगल्या प्रकारे होते, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रकारे होते. त्यासोबतच त्यांचा जो काही शेप आहे तर तो चांगला राहिला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या कालवडींची जी काही वाढ आहे तर ती चांगल्या प्रकारे आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या हाडांचा विकास करण्यासाठी आणि त्यांचा जो शेप आहे तर तो चांगला ठेवण्यासाठी देखील आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या कालवडींमध्ये त्यांचे जे काही पोट सुटणे आहे किंवा त्यांच्यामध्ये येणारा जो काही ढेबरेपणा आहे तर तो पाहायला मिळत असतो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा जर वापर केला तर आपल्या या कालवडींमध्ये येणाऱ्या या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी देखील निश्चितच चांगला फायदा या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर आपल्या या लहान कालवडींमध्ये केल्यानंतर आपल्या कालवडींमध्ये त्यांची पचन क्षमता जी आहे तर ती सुधारण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या लहान कालवडींमध्ये जर त्यांना जास्त दूध पाजण्यात गेले तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये त्यांना ते पचन होत नाही, मग त्यांच्यामध्ये जुलाबाच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर केला तर आपल्या कालवडींमध्ये त्यांचे पचन चांगले ठेवून त्यांना या येणाऱ्या ज्या समस्या आहेत तर त्या कमी करण्यासाठी देखील आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या कालवडींना त्यांचे पचन जर चांगले झाले तर त्यांची वाढ देखील चांगल्या प्रकारे होताना आपल्याला पाहायला मिळत असते. त्यामुळे आपण आपल्या कालवडींमध्ये या औषधाचा त्या ठिकाणी सुद्धा अवश्य वापर करून पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या बोव्हिग्रोचा वापर आपल्या या कालवडींमध्ये केल्यानंतर भविष्यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये लवकरात लवकर गाय तयार करण्यासाठी देखील या बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. कारण मित्रांनो, आपण या औषधाचा वापर ज्यावेळेस आपल्या कालवडींमध्ये करतो तर त्या ठिकाणी साधारणतः आपल्याला एका वर्षाच्या आतमध्ये आपल्या या कालवडींचा विकास हा पूर्णपणे झालेला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या गोठ्यामध्ये जर कालवड संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण अवश्य या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या गोठ्यावरती एक चांगल्या प्रकारची घरची गाय तयार करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो, या लिक्विडचा वापर करत असताना आपण जर त्यांचे डिवॉर्मिंग जे आहे ते जर वेळच्या वेळी केले तर त्या ठिकाणी आपल्याला या लिक्विड बोव्हिग्रोचे अतिशय सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतात. यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय हे दहा दिवसाचे असते तर त्या ठिकाणी आपण लिक्विड पिप्रॅझिनचा वापर आपल्या या कालवडींमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यानंतर मग मित्रांनो, आपल्या कालवडींचे वय हे एक महिन्याचे झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण त्यांच्यामध्ये लिक्विड अल्बेंडाझोलचा त्या ठिकाणी वापर करायचा. पुन्हा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय दोन महिन्याचे होईल तर त्या ठिकाणी आपण लिक्विड फेनबेंडाझोलचा त्या ठिकाणी वापर करायचा. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कालवडींचे वय हे तीन महिन्याचे होईल तर त्या ठिकाणी आपण लिक्विड अल्बेंडाझोल प्लस आयव्हरमेक्टिन यांचा त्यामध्ये त्यांच्या आहारामध्ये जंताचे औषध म्हणून त्या ठिकाणी जर आपण वापर केला तर मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांना होणारे जे काही जंत आहेत तर त्यांचा नायनाट करण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर आपल्या कालवड संगोपनामध्ये ज्यावेळेस आपल्या कालवडीचे वय हे पाच दिवसाचे होईल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर आपल्या या कालवडींमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपल्या कालवडींचे वय ज्यावेळेस तीन महिने पूर्ण होईल म्हणजेच आपल्या कालवडी नव्वद दिवसाच्या होईपर्यंत आपण या लिक्विड बोव्हिग्रोचा वापर आपल्या कालवडींमध्ये जर केला तर आपल्याला निश्चितच खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे आपल्या कालवडींमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवड संगोपनामध्ये लिक्विड बोव्हिग्रोचा वापर हा कशा पद्धतीने करायला पाहिजे, या औषधाचे आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, या औषधासोबत आपण जंतांच्या कुठल्या औषधांचा वापर करायचा तर त्याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, कालवड संगोपन करत असताना आपण अवश्य या लिक्विड बोव्हिग्रोचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला निश्चितच खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड बोव्हिग्रोचा वापर करताना आपण आपल्या कालवडींना जर त्या ठिकाणी बॉटलने दूध पाजत असाल तर त्या ठिकाणी आपण त्या बॉटलमध्ये पंचवीस मिली औषध मिक्स करून आपण आपल्या कालवडींना दररोज एक वेळा याप्रमाणे जर दिले तर मित्रांनो, आपल्याला या लिक्विडचे खूपच सुंदर फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या कालवड संगोपनामध्ये अवश्य या लिक्विडचा वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या लिक्विडचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.